निवस्त्र करून महिलेची धिंड, तमाशगीर जनता थंडी पाहत राहिली तमाशा. जादूटोण्याचा संशय, महिलेसोबत क्रूर कृत्य. चिखलदरा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. चिखलदरा पोलीस स्टेशन हद्दीत महिलांवर वाढते अत्याचार दिवसेंदिवस वाढत असून एका वृद्ध महिलेची चक्क जादूटोण्याच्या संशयावरून नग्न धिंड काढण्यात आली आहे. घटनेला 20 दिवस उलटूनही चिखलदरा पोलीस स्टेशन घटनेचे गांभीर्य जाणून घेतले नसल्याने चक्क महिला ही अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयात गेली आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी पोलिसात तक्रार दाखल केली होती, परंतु पोलिसांनी चिरीमिरी घेऊन गुन्हा केवळ मारहाणीचा दाखल केला होता. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहट्याखेडा गावात ही घटना उघडकीस आली. 77 वर्षीय वृद्ध महिला सौ नंदराम शेलूरकर ही महिला जादूटोणा करते या संशयावरून तिची गावात नग्न धिंड काढण्यात आली. संपूर्ण गावातील नागरिक हे कुत्ते पाहत होते. सौ नंदराम शेलूरकर यांनी याबाबतची तक्रार चक्क ग्रामीण पोलीस अधीक्षक अमरावती विशाल आनंद यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. महिलेच्या अंगावर नागरिकांनी पायावर, हातावर, पोटावर गरम लोहा करून चटके दिल्याचे महिलेने सांगितले. रेहट्याखेडा हे गाव सेमाडोहपासून उत्तरेस जंगलात 18 किलोमीटर आहे. सौ नंदराम शेलूकर असे या पीडित वृद्ध महिलेचे नाव असून तिने मुलांसह 6 जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीचा गुन्हा दाखल केला. या पीडित महिलेचे मुलं राजकुमार शेलूकर व शामू शेलूकर यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपली परिस्थिती सांगितली. या वृद्ध महिलेला गावात मारहाण झाल्यानंतर ती सोनोरी येथे आपल्या मुलीकडे राहायला गेली होती. त्याच्यावर त्यांच्या 4 एकर शेतात गावातील पोलीस पाटलांनी थेट अंगणवाडी देखील बांधाचा आरोप या शेलूकर कुटुंबियांनी केलेला आहे. वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी भारतीय न्यायदंड संहितेनुसार काही मारहाणीचे गुन्हे दाखल केले. मात्र आरोपीवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला नाही, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. खरंच महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहेत का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. या प्रकरणाचे संपूर्ण चौकशी केली जाईल व त्यानंतर जादूटोणा संदर्भात गुन्हे लावले जातील, असेही पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सांगितले. परंतु या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात आता खळबळ माजली आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.